पुण्यातील सिंहगड रस्ता आणि वाहतूक कोंडी हे वर्षोनवर्षाचं समीकरण आहे. याच वाहतूक कोंडीतून पुणेकरांची सुटका करण्यासाठी सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी कमान ते फन टाईम थिएटरपर्यंत नवीन उड्डाणपूल बांधण्यात आला. मागील कित्येक महिने उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेला हा उड्डाणपूल अखेर पुणेकरांसाठी सुरू करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते उड्डाणपुलाचा उद्घाटन सोहळा पार पडला. मात्र आता ही दृश्य तुम्ही पहा. या नवीन उड्डाणपुलाचं लोकार्पण झाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशीची ही परिस्थिती आहे. सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नुकताच उद्घाटन झालेल्या उड्डाणपुलावर दुसऱ्याच दिवशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून आली आहे. त्यामुळे उड्डाणपूल बांधण्याचा हेतू खरंच सफल झाला का, असा प्रश्न आता पुणेकरांना पडलाय. उद्घाटनाच्या दुसऱ्या दिवशी या उड्डाणपुलावर वाहनांच्या जवळपास 1 किलोमीटर पर्यंत रांगाच रांगा पाहायला मिळाल्या. शहरातला सर्वात मोठा उड्डाणपूल म्हणून या उड्डाणपुलाची ओळख आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात हा पूल पार करणं शक्य असताना जवळपास अर्धा तास हा पूल पूर्ण करण्यासाठी प्रवाशांना त्या दिवशी लागलाय. त्यामुळे उड्डाणपूल बांधला असला तरी परिसरात वाहतूक सुधारणा करणं गरजेचं आहे, असंच सध्या तरी दिसून येत आहे. सिंहगड रस्त्यावर वाहतूक कोंडी तशी नेहमीचीच आहे. अगदी 15 मिनिटाच्या अंतरासाठी प्रवाशांना पाऊण तास, 1 तास मोजावा लागतो, अशी इथल्या प्रवाशांची कायमच ओरड असते. या ठिकाणी उड्डाणपूल बांधणं गरजेचं होतं, त्यामुळेच या उड्डाणपुलाचं काम सुरू झालं. साधारण 3 वर्ष या उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू होतं. उड्डाणपुलाचं काम सुरू असताना सिंहगड रस्त्यावरच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास सहन केला होता. फन टाइम थिएटरच्या समोर हा नवीन उड्डाणपूल उतरतोय आणि त्याच ठिकाणी पुलावरनं येणारी वाहने, पुलाच्या खालून येणारी वाहने आणि वडगाव या गावातनं येणारी वाहने एकाच ठिकाणी एकत्रित येत आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र नवीन उड्डाणपूल सुरू झाल्यानंतरही जर परिस्थिती जैसी थेच असेल तर आता या परिस्थितीवर वाहतूक पोलीस काय नेमका मार्ग काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.